आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. विटा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरात दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस रोजी हर घर तिरंगा अभियानांतर्गत भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित भव्य तिरंगा बाईक रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसमवेत विट्यातील शेकडो सुजाण नागरिक व तरुण वर्गाने मोठ्या उत्साहात या तिरंगा बाईक रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदविला. बाईक रॅलीची सुरुवात चौंडेश्वरी मंदिरासमोर शाळा क्रमांक दोन इथून झाली असून महात्मा गांधी विद्यामंदिर मार्गाने निघाली. या बाईक रॅलीचे मार्ग विट्यातील संपूर्ण नगरात मुख्य आणि मेन रस्त्याने बाईक शौकीनांनी बाईक रॅलीचा आनंद लुटला. या तिरंगा बाईक रॅलीची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आली असून याचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले असून या रॅलीमधून नागरिकांना हर घर तिरंगा अभियानाचा सामाजिक संदेश देण्यात आला. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक.
भारत देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या विटा शहरात भव्य अशी तिरंगा यात्रा आज या ठिकाणी पृथ्वीराज बाबा, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर किशोर डोंबे, दत्तात्रय तारळकर, अविनाश चोथे, सगळ्यांचीच नावं घेणं गरजेचं आहे, परंतु संजय सपकाळ, विनोद या सर्वांनी या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन ही तिरंगा यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी यशस्वी केली. देशभरात तेरा चौदा या तारखेला प्रत्येक शहराच्या ठिकाणी ही तिरंगा यात्रा निघणार आहे. त्या पद्धतीनं आज या विटा शहरात ही तिरंगा यात्रा निघाली. लोकांचा अतिशय चांगला, युवक वर्गाचा अतिशय चांगला प्रतिसाद यात्रेला मिळाला. सर्व जे सामील झाले युवक तरुण, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी एक सर्वांना विनंती करतो की ज्यांनी अजून आपल्या घरावर तिरंगा ध्वज लावलेला नाही त्यांनी उद्या सकाळी तिरंगा ध्वज आपल्या घरावर लावावा आणि तो पंधरा तारखेला संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी खाली उतरून व्यवस्थित त्याची घडी करून घरात ठेवावा. या यात्रेसाठी आदरणीय वैभवदादांनी परवाशी आमची मीटिंग झालेली होती. त्या ठिकाणी आज या पद्धतीने तारीख ठरलेली होती. दादा काय कारणानिमित्त बाहेरगावी गेले असल्यामुळं पृथ्वीराज बाबा आणि त्यांचे सहकारी सर्वजण या यात्रेत सहभागी झाले. ही यात्रा यशस्वी केली, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पक्षातर्फे भारताचे अ, पंतप्रधान माननीय न- नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या आदेशाने हर घर तिरंगा या अभियानांतर्गत तसेच भा भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त व अ, मध्येच आत्ताच झालेल्या आत्ताच भारतीय लष्कराने अ, पहलगाम या दहशतवादी हल्ल्याच्या बदल्यात ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर शूर पद्धतीने ते योग्य पद्धतीने ते पार पाडण्याचं त्यांनी काम केलं. त्यांच्या या तिन्ही दलाच्या शौर्याला आपण सलाम करण्यासाठी आज आपण तिरंगा रॅलीचं आपण नियोजन करण्यात आलेलं होतं. तसंच आजच्या रॅलीला आपण सर्वजणांनी, खास करून सर्व विटेकरांनी, खास करून युवा वर्गानं जो आज प्रतिसाद दर्शवलेला आहे त्यांचं प्रथमतः मी आभार मानतो. व तसेच इथून पुढच्या काळामध्ये जो काही आम्हाला पक्षांतर्फे जो जी काही जबाबदारी आम्हाला आम्हाला भेटेल ती आम्ही आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय अनिल अप्पांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती अशाच ताकदीने पार पाडू अशी या निमित्तानं ग्वाही देतो. आणि या रॅलीनिमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.